लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या ताईनो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन येतोय ब्रेकिंग न्यूज घेऊन येतोय लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल इथून पुढे फक्त अठरा नोव्हेंबर पर्यंतच तुम्हाला ई केवायसी करता येणार आहे म्हणजे शेवटचे पंधरा दिवस बाकी आहे त्याचबरोबर महाराष्ट्रातील असंख्य लाडक्या बहिणी आहेत लाखो लाडक्या बहिणी आहे त्यांची ई केवायसी अजूनही रखडलेली आहे सरकार अजूनही झोपलेलं आहे का सरकारला जाग करावं लागेल का कारण ज्या बहिणींना पती नाही आहे वडील नाही आहेत सोबतच ज्या बहिणी अनाथ आहे त्या बहिणींच्या अका आपल्या राशन कार्ड मध्ये कोणाचीही इन्फॉर्मेशन उपलब्ध नाही आहेत अशा बहिणींनी काय करावं हा प्रश्न मीच नाही माझ्या बरोबर महाराष्ट्रातील सगळेच युट्युबर्स आणि सगळेच वृत्तपत्र माध्यमे सरकारला गेल्या दोन महिन्यापासून विचारताय तरीही सरकार झोपलेला आहे का सरकारने अजूनही याच्यावर निकष घेतलेला नाही आहे तर लाडक्या बहिणींनो गेल्या सत्तावीस तारखेला मी स्वतः मुंबईमध्ये होतो महिला व बाल विकास विभागांमार्फत त्यांनी मला इन्फॉर्मेशन दिली की शनिवारपर्यंत अपडेट येणार होती पण अजूनही शनिवार झाला शनिवार झाला रविवार झाला आता सोमवार आहे सोमवार संपणार आहे तरी सुद्धा अपडेट आलेली नाहीये मी स्वतः लाडक्या बहिणी आता पुन्हा फोन केला आणि त्यांनी सांगितलं की उद्याला बैठक आहे मंत्रिमंडळाची बैठक असेल मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आदिती तटकरे मॅमशी बैठक असेल आणि त्याच्या माध्यमातून बुधवारपर्यंत तुम्हाला अपडेट येणार हे सांगण्यात आलं आणि सोबतच हाफ ई के वाय सी करा हे सुद्धा सांगण्यात आलं आहे हा ई केवायसी म्हणजे काय या व्हिडिओच्या माध्यमातून सगळंच तुम्हाला मी सांगणार आहे तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो व्हिडिओला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा कारण की या व्हिडिओ चॅनलला सर्वात जबरदस्त क्वालिटी आणि ऑथेंटिक न्यूज आपण घेऊन येत असतो म्हणून चला लाडक्या बहिणीनं व्हिडिओला सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की बघा कारण तुमची तुम्हाला जर पती नसेल वडील नसेल तुम्ही अनाथ असाल त्याचबरोबर तुमच्या राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम बेस्ट असणार आहे म्हणून लाडक्या बहिणीं व्हिडिओला सर्वात पहिले मी प्रश्न उठवलेले होते सरकार समोर की ज्या महिला महिला अविवाहित आहेत पण त्यांच्याकडे वडील नाही आहेत त्यांना वडील नाही आहेत पती नाही आहेत सोबतच ज्या महिला अनाथ आहे बरोबर ऑर्फनेज आहे त्यांच्याकडे वडील पण नाही पती पण नाही अशा बहिणींनी काय करावं किंवा ज्या बहिणींच्या राशन कार्ड मध्ये कोणाचीही इन्फॉर्मेशन नाही आहे रेशन कार्ड किंवा राशन कार्ड मध्ये कोणाचीही माहिती दिलेली नाहीये तर अशा बहिणींनी काय करावं बरोबर किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत त्यांनी ई केवायसी करताना कोणाचा आधार क्रमांक किंवा ओ टी पी द्यावा हे सरकारला समजलं नाही गेल्या दीड महिन्यापासून असं होऊच शकत नाही आदिती ताई स्वतः एक महिला आहे तर त्यांना तर ही बाजू समजायलाच पाहिजे होती किंवा जे महिला व बाल विकास विभाग आहे महिलांच्या कामांसाठी बसलेलं डिपार्टमेंट आहे तरी सुद्धा त्यांच्या लक्षात आलं नाही की महिलेकडे जर वडील असेल पती नसेल महिला वनात असेल किंवा राशन कार्ड मध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नसेल तर त्या बहिणींनी सेकंड ओटीपी कोणाचा द्यावा सेकंड आधार कार्ड कोणाचा द्यावा हे लक्षात नसेल आलं हे सरकार झोपलेलं आहे की झोपायचं नाटक करत आहे सरकारला या वेळेस आपल्याला जाग करावं लागणार आहे आणि ती हिंमत फक्त तुमच्यामध्ये आहे तुम्हीच हे तुम्ही करू शकता लाडक्या बहिणींना कारण की तुमच्याचमुळे चर्चेत आलं सरकारकडे सरकार बसलं खुर्चीवर बसलं आणि आज निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही लाडक्या बहिणींनो सरकारला त्यांची काही समज आहे तो दूर करू शकता सरकारला त्यांची जागा तुम्ही दाखवू शकता लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा कारण हे दीड महिना होऊन सुद्धा लाडक्या बहिणींची ज्या मागण्या होत्या बेसिक मागण्या होत्या त्या सुद्धा सरकारने पूर्ण केलेल्या नाही तर आता लाडक्या बहिणींनो फक्त बुधवारपर्यंतचा वेट करायचा नाहीतर आपण आंदोलनाला सुरुवात करणार आहोत जसं बच्चू कडू सरांनी शेतकऱ्यांचं आंदोलन केलं आणि त्याच्यासाठी एक समिती बसवण्यात आली की शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं यासाठी यासाठी सुद्धा आपण लाडक्या बहिणींच्या मागण्यांसाठी सुद्धा आता आंदोलन करायला मागे येणार नाही कारण दीड महिन्यापासून वेबसाईट सुद्धा किती दिवस बंद होती एक महिना वेबसाईट वेबसाईट बंद त्याच्यानंतर दिवाळीमध्ये सुरू केली नंतर, के नंतर न्यूज आली की बाबा तत्काळ स्थगिती दिली आहे आणि त्याच्यामध्येच लाडक्या बहिणींचा जो हा इश्यू होता वडील नाही पती नाही अनाथ आहे राशन कार्ड मध्ये कोणाची नाही हा प्रॉब्लेम अजूनही सॉल्व्ह झालेला नाही आहे वडील पती आधार कार्ड नाही या महिलांच्या समस्येबाबत शासनाने विचार केलेला नाहीये अशा महिलांनी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहायचे का हा सरकारचा प्लॅन नाही आहे का प्लॅन आहे का सरकारचा गेल्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये ऑलमोस्ट सत्तावीस लाख अपात्र बहिणी ठरवल्या सरकारने त्या पात्र होत्या गरजू होत्या त्यांना पैशाची नितांत गरज होती तरी सुद्धा त्यांना जून जुलै ऑगस्ट पैसे पैसे नाही सोबतच सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा काही बहिणी अपात्र ठरल्या सरकार नाटक करत आहे भ्रष्टाचार होत आहे काय होत आहे या ठिकाणी सरकारनं उत्तर द्यावं कारण की सरकार उत्तरदायी असतं लोकांना आणि लाडक्या बहिणींनो तुमचा तो हक्क आहे आणि तुम्हाला तो मिळालाच पाहिजे तर बघा लाडक्या बहिणींनो या बहिणींना पती नाही आहे वडील नाही आहे किंवा एडिटच ऑप्शन नाही आहे तर त्यांच्यासाठी शेवटचे पंधरा दिवस बाकी आहेत तर या मी माझ्या लाडक्या बहिणींकडनं सरकारकडे नतमस्तक होऊन मागणी करतो की ही केवायसीची एडिटचं ऑप्शन आहे की किंवा पती आणि वडिलांचं जे शेवटची तारीख ठरवली आहे तुम्ही अठरा नोव्हेंबर तर ही वाढून पुढे तुम्ही ढकलावी कारण असंख्य लाडक्या बहिणी आहे मी तर सांगतो ऑलमोस्ट पन्नास लाखाच्या जवळपास लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याकडे पती नाही आहे वडील नाही अनाथ नाही अनाथ आहे राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही ज्यांचं फॉर्म भरताना काही चुका झाल्या तर त्यांना लवकरात लवकर डेट वाढून द्यावी स्वतः आदितीदाई तटकर यांनी महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री यांनी त्यांच्या फेसबुक हँडलला काय केलं होतं एक कमेंट केली होती एक पोस्ट टाकली होती आणि त्या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं होतं की अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी बघायला पंचवीस पूर्वी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते हो महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे तुमचं सुद्धा आम्ही म्हणजे तुम्हाला सुद्धा खुशखबरच देतो तुम्हाला सुद्धा आम्ही चांगलंच म्हणतो कारण की तुम्ही गेल्या पंधरा महिन्यापासून लाडक्या अकाउंट अकाउंटमध्ये पैसे पाठवताय मान्य आहे आम्हाला पण महाराष्ट्रामध्ये खरंच त्या बहिणींकडे वडील नाहीये पती नाहीये अनाथ आहे किंवा त्यांच्या राशन कार्ड मध्ये कोणाचीही इन्फॉर्मेशन नाहीये त्या गोर गरीबीन बहिणी आहेत. आणि या बहिणींना खरंच पैशाची नितांत गरज आहे या बहिणींसाठी सुद्धा आदितीताई तटकरे तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा जी बैठक तुम्ही घेणार आहे उद्याला या बैठकीच्या माध्यमातून बुधवारला लवकरात लवकर इन्फॉर्मेशन देऊन लाडक्या बहिणींचा जो इशू आहे तो दुरुस्त करावा बघा लाडक्या बहिणींना मी तुम्हाला सांगतोय कधी येणार आहे आपल्याला बुधवारी म्हणजे पाच नोव्हेंबर पर्यंत आपल्याला अपडेटचं ऑप्शन येईल त्याचबरोबर वडील आहे पती आहेत त्यांच्याबद्दलही तुम्हाला ऑप्शन दिलं जाईल किंवा नातेवाईकांचा टाकायचा आहे भावाचा टाकायचा आहे आईचा टाकायचा आहे बहिणी टायचा टाकायचा आहे तुम्ही सासरी राहत असाल तर सासूचा टाकायचा आहे नाचा टाकायचा आहे देराचा टाकायचा आहे सगळे ऑप्शन उपलब्ध होणार आहे पण त्याच्यापूर्वी तुम्हाला हाफ केवायसी करून घ्यायची आहे आप के केवायसी कशी करायची काय करायची वेगळीच्या शेवटीला मी तुम्हाला सांगणार आहे तत्पूर्वी मी सरकारकडे दुसरी मागणी करतो जे अठरा नोव्हेंबर तुम्ही लास्ट डेट ठरवलेली आहे कशाची कशाची ई डेट तुम्ही नोव्हेंबर करा ही माझी अंतकरणातून मागणी आहे कारण की असंख्य लाडक्या बहिणी आहे पन्नास लाख लाडक्या बहिणी आहे त्यांची नाही भलेही तुम्ही लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता दिला बरोबर मान्य आहे जी आर आला अजून तुम्ही वाटप केलेलं नाही तो सुद्धा तुम्ही त्यांना द्या नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा लवकरात लवकर जी आर प्रसिद्ध करून त्यांना द्या बरोबर आणि निवडणुकीच्या ज्या वेळेस आचारसंहिता लागेल ते दोन महिन्याचे पैसे नाही दिले तरी चालेल लाडक्या बहिणींना मान्य आहे पण त्यांची जी त्या गरजू बहिणी आहे त्यांना खरंच या पैशाची नितांत गरज आहे म्हणून जो ई केवायसीचा पिरियड आहे तो नक्की तुम्ही तीस नोव्हेंबर पुढे पर्यंत वाढवाल अशी माझी अंतकरणातून इच्छा आहे आणि माझ्या बहिणींची सुद्धा मागणी आहे तर आदितीदा तटकरे तुम्ही ही मागणी आमची अटक करावी त्यानंतर लाडक्या हाफ केवायसी कशी कम्प्लीट करायची याचं सविस्तर मी उदाहरण तुम्हाला लाईव्ह देणार आहे कसं करा बघा सर्वात पहिले कुठे जायचं तुम्हाला गुगलला जायचं गुगलला काय टाकायचं लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ डॉट इन तेच जायचं दुसऱ्याकडे जायचं नाही लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जी डॉट इन या संकेतस्थळाला जायचं गेल्यानंतर लाडक्या बहिणी अशा पद्धतीचं वेब पेज तुम्हाला ओपन होईल वेब पेज ओपन झाल्यानंतर याच्यावर टिक करा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी क्लिक क्लिक करा बरोबर केल्यानंतर के लाडक्या के बहिणीनो तुमच्या समोर अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल आणि इथे लिहिलेलं आहे ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि इथे लिहिल्या काय लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे त्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत आहे त्यांनी इथे स्वतःचा आधार क्रमांक टाकावा टाकला हा जो कॅप्चा कोड आहे या ठिकाणी टाकला टाकला बरोबर कोड इथे मी टिक केलं आणि ओटीपी सुद्धा क्लिक करायचं ओटीपी क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो नंबर तुमचा आधारशी संलग्न असेल तो त्या त्या, त्या नंबरवर तुम्हाला काही ओटीपी येईल ओटीपी आल्यानंतर लाडक्या बहिणींना तो या ठिकाणी सबमिट करा सबमिट केल्यानंतर तुमची हाफ केवायसी डन केवायसी आणि जेव्हा आता बुधवारी पहिले तर मला सांगितलं होतं की शनिवारीच येणार आहे बरोबर मला सांगितलेलं होतं शनिवार पर्यंत अपडेट येणार आहे पण होऊ शकतं काही टेक्निकल अडीअडचणी असेल त्यांना ते जमलं नाही म्हणून आता मला आज सांगण्यात आलं बुधवारी अपडेट होणार आहे उद्या बैठक आहे मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये याच्याबद्दल निर्णय घेतला जाणार आहे आणि बुधवारपर्यंत अपडेट येईल पण तत्पूर्वी लाडक्या तुम्ही सगळ्याच बहिणींनी काय करा तुमची हाफ केवायसी कंप्लीट कम्प्लीट करा हाफ केवायसी कम्प्लीट केल्यानंतर तुम्हाला स्वतःची ई केवायसी करायची नाहीये आणि बुधवारी जेव्हा सरकार आपल्याला अपडेट देईल त्याच्या माध्यमातून मग तुमची जे वडील किंवा पती त्यांच्याऐवजी नातेवाईकांची ओ टी पी चालेल का आधार चालेल का ते आपल्याला कळतील बरोबर आणि जर सरकारने दिलं नाही तर मग आपण मी तुम्हाला सांगतो की बहिणीचा डाकाचा भावाचा डाका आई डाकाचा आईचा डाकाचा सगळ्यांचीच मी तुम्हाला माहिती देतो आय होप लाडक्या बहिणींना तुम्हाला समजलं असेल की मी सरकारकडे महा माँग, मागणी काय केली ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत पती नाही आहेत सोबतच ज्या बहिणी अनाथ आहे अनाथ आहे ज्या बहिणींच्या राशन कार्ड मध्ये कोणाचीही उपलब्ध इन्फॉर्मेशन नाही आहेत अशा बहिणींसाठी जी ई केवायसी आहे लवकरात लवकर बहिणींना तुम्ही करून घ्या आणि सरकारने ही जी लवकरात लवकर पती आणि वडील नाही आहेत किंवा राशन कार्ड मध्ये कोणी नाही अनाथ बहिणी आहे यांच्यासाठी लवकरात लवकर एक बायपास प्रोसिजर किंवा त्या ठिकाणी कोणाची माहिती टाकावी हे सुद्धा या ठिकाणी सरकारने सांगावं सोबतच जे लाडक्या बहिणीच्या योजनेच्या शेवटच्या पंधरा दिवस आहे याला वाढवून तुम्ही तीस नोव्हेंबर करा अशी मी मागणी आधीच दाई करतोय लाडक्या बहिणींनो प्लीज करून व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून सरकारपर्यंत हमासात जाईल कारण की मी या मध्ये भयंकर तीव्र आवाजामध्ये बोललो आहे कारण जर तुमचं तुम्हाला जर बंद जो लाभ आहे बंद करायचा नसेल गरजेचा आहे कारण लाडक्या बहिणीनं निवडणूक लागल्या लाग ला। निवडणूक मध्ये काहीच होत नाही संहिता दोन तीन महिने चार महिने काय होईल तुम्हाला माहित नाही आणि एकदा प्रश्न बाजूला पडला की तुम्ही सगळ्या ऑलमोस्ट पन्नास लाखापेक्षा जास्त महिला अपात्र ठरतील आणि ज्या गरजू बहिणी आहेत त्यांना लाभ भेटतात लाडक्या बहिणीमध्ये तो मला असू